कागलच्या शतक महोत्सवी राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेनं नुकत्याच संपलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात पाचशे कोटी ठेवीचा टप्पा पार केलाय. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या आशीर्वादानं आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली बँकेनं ही कामगिरी केली आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष एम पी पाटील यांनी नुकतीच दिली आहे. समरजितसिंह घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संचालक आणि कर्मचाऱ्यांनी चिकाटीनं प्रयत्न करून विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेची घोडदौड कायम ठेवली आहे. याचाच परिपाक म्हणून यावर्षी बँकेला पाच कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचा ढोबळ नफा झाला असून बँकेचा निव्वळ एन पी ए शून्य टक्के राहिलाय. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये बँकेच्या ठेवीत चव्वेचाळीस कोटीची वाढ होऊन एकूण पाचशे आठ कोटीपर्यंत पोहोचले आहेत. तर नव्यानं एकशे अडुसष्ट कोटीचं कर्ज वाटप होऊन एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर एकूण येणं कर्जाची रक्कम दोनशे शहात्तर कोटी चौसष्ट लाख झालेली आहे. बँकेचा एकूण व्यवसाय सातशे पंच्याऐंशी कोटी झालाय. तसंच सन दोन हजार तेवीस चोवीस सालात बँकेच्या गुंतवणुकीत एक्केचाळीस कोटींची वाढ होऊन एकूण गुंतवणूक दोनशे पंचावन्न कोटींची झाली आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष एम पी पाटील यांनी दिली. बँकेनं अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत युवकांना उद्योग सुरू करण्यासाठी दहा लाखांपर्यंत पाच वर्ष मुदतीचं कर्ज उपलब्ध करून दिलंय. या कर्जाची नियमित परतफेड केल्यास महामंडळाकडून बारा टक्के व्याज परतावा कर्जदारांच्या सेव्हिंग खात्यावर थेट जमा केला जातोय. बँकेकडून एकतीस मार्च दोन हजार चोवीसमध्ये योजनेमधून सुमारे चौदाशे पेक्षा जास्त युवकांना एकशे पंचवीस कोटीपेक्षा अधिक रकमेचं कर्ज वाटप केलंय. राजे बँकेची ही कामगिरी सहकारी बँक क्षेत्रात अग्रेसर ठरली आहे, असंही अध्यक्ष पाटील यांनी सांगितलं. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष नंदकुमार माळकर, संचालक बँकेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी हरिदास भोसले उपस्थित होते.